परागंदा आरोपीचे माजी मंत्री जयंत पाटलांच्या सोबत डिजिटलवर फोटो, यावर जयंत पाटलांची काय भूमिका आहे? माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा जयंत पाटलांना सवाल. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती विविध ठिकाणी स्वागत कमानी आणि डिजिटल फलक झळकले आहेत. अशाच बसवेश्वर चौक या ठिकाणी परागंदा आरोपींचा जयंत पाटील यांच्यासोबत डिजिटल झळकला आहे. त्यावर आज माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आक्षेप करत आरोप केला आहे. महिलांचा उत्सव सुरू असून त्यामध्ये एका महिलेवर अत्याचार करून त्यामध्ये परागंदा झालेल्या आरोपीचे डिजिटल जयंत पाटलांच्या सोबत झळकले असल्याने माजी मंत्री जयंत पाटील यांनी यावर आपली भूमिका स्पष्ट करावी असा थेट सवाल योगेंद्र थोरात यांनी केलाय. यावरती त्यांनी फोटो पाहिल्यानंतर जयंत पाटील यांच्या जवळच्या लोकांना संपर्क करून सांगितलं, पण कोणतेही उत्तर नसल्याने आता प्रसार माध्यमांसमोर त्यांनी थेट जयंत पाटील यांना सवाल केला आहे. या व्यक्तीवरती अनेक गुन्हे दाखल असून माजी मंत्री जयंत पाटील यांचा फोटो त्यांच्यासोबत असल्याने तुमचे यांना समर्थन आहे का, असा निशाणा थोरात यांनी साधला आहे. तर अशा व्यक्तींना हद्दपार करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी योगेंद्र थोरात यांनी केली आहे.
मी माजी नगरसेवक म्हणून काम करत असताना बऱ्याच ठिकाणी आता नवरात्र उत्सव चालू आहे, तर अशा ठिकाणी मला आरतीसाठी जायला लागतं, लोक बोलवतात. तर मी काल माझ्या प्रभागातील जगज्योती महात्मा बसवेश्वर चौकामध्ये हे डिजिटल पाहिलं आणि मला थोडं आश्चर्य वाटलं की ज्या व्यक्तीवर महिलांवर अत्याचार केलेला तसेच महिलेला एका मागासवर्गीय महिलेला जातीवाचक शिवीगाळ केलेला आरोप आहे आणि ते आता परागंदा झालेले आहेत, पोलिसांना अजून सापडलेले नाहीत. मी फरारी म्हणणार नाही, परागंदा झालेले आहेत. तर अशा व्यक्तीचं माननीय माजी मंत्री जयंत पाटील साहेबांबरोबर डिजिटल आहे, तर याबद्दल जयंत पाटील साहेबांची काय भूमिका आहे? कारण महिलांचा आत्ता उत्सव चालू आहे, अशा उत्सवामध्ये जर एखाद्या महिलेवरच, मी वारंवार मागासवर्गीय म्हणणार नाही कारण त्यांना लोकांना वाटतं की योगेंद्र थोरात त्याचं भांडवल करतात वगैरे वगैरे, तर एका महिलेवर अत्याचार केलेला आहे, 1.5 महिना पोलिसाच्या तपासानंतर गुन्हा दाखल झालेला आहे, अशा व्यक्तीचं चित्र जयंत पाटील साहेबांच्या बरोबर आहे, याबद्दल जयंत पाटील साहेबांचं काय मत आहे? आणि हे मी जेव्हा पाहिलं तेव्हा लगेचच त्यांच्या जवळचे जे लोक आहेत त्यांच्याही कानावर घातलं की साहेब आपल्या पोस्टर असं सध्या परागंदा एका केसमध्ये असलेल्या व्यक्तीबरोबर आहे, तर त्यांचं मला काहीच रिप्लाय आला नाही. त्यामुळे मी माध्यमांच्या माध्यमातून ही त्यांना विचारू इच्छित आहे की साहेब आपलं याबद्दल काय मत आहे? आज त्यांच्यावर 2 ॲट्रॉसिटी आहेत, आज त्यांच्यावर आधी दंगलीचा गुन्हा होता, त्याच्यातनं ते बाहेर आले असतील नसतील मला माहीत नाही. परत मध्ये काय तर 307चा होता असं ऐकलं, कब्जे केलेला होता. तर असे एवढ्या गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीकडं मिरजचं शहर अध्यक्षपद आहे. ते हकलपट्टी करतील नाही करतील हा त्यांचा विषय. घरातच दोन पद आहे हा त्यांच्या पक्षाचा पक्ष आहे, विषय आहे, मी त्याबद्दल बोलणार नाही. पण सार्वजनिक ठिकाणी जेव्हा असं जयंत पाटील साहेबांबद्दल एखादा आरोप असलेला व्यक्ती पोलिसांना जो सापडत नाही, त्याचं पोस्टर जर जयंत पाटील साहेबांबरोबर असेल तर जयंत पाटील साहेबांची काय भूमिका आहे हे त्यांनी जाहीर करावे लोकांच्यात. तर परवा आम्ही टीव्हीवर आणि प्रिंट मीडियामध्ये बघितलं की सांगलीतील एखाद्या टोळीवर हद्दपारीचा प्रस्ताव होतो, विट्यातील होतो, जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी होतो. तर ते मुलं कुणाला माहीत पण नसतात, पण गुन्हेगार आहेत म्हणून पोलीस कारवाई करतात, पोलिसांचं स्वागतच आहे. पण अशा लोकांवर 4-4 5-5 गुन्हे दाखल असतील सामूहिक प्रकारचे, तर त्यांच्यावर तडीपार किंवा हद्दपार कारवाई का होत नाही, पोलीस का करत नाहीत? याबद्दल आम्ही जिल्ह्याचे प्रमुख माननीय SP साहेब तसेच कलेक्टर साहेब यांना आम्ही लवकरच पत्र देणार आहे की असे जे गुन्हेगार आहेत की ज्यांच्यावर एकपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत तर त्यांच्यावर अशी कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो. हारगे टोळी जी आहे, बरेच त्यांचे एकट्याचे कुठले गुन्हे नाही आहेत, ते एकटे कुठले गुन्हे करत नाहीत, कुणाला तर बरोबर घेऊनच करतात. तेव्हा आणि आत्ता पण त्यांचं काय चालू असेल त्यांना माहीत. मात्र ह्यांच्यावर जे जे सगळे गुन्हे दाखल आहेत ते संघटितच गुन्हे आहेत. मोका लावणे, तडीपार करणे, हद्दपार करणे हे पोलिसांनी ह्याच्या आधीच करायला पाहिजे होतं, तर या महिलेला ते प्रसंगाच्या पुढं जायला लागलं नसतं. जरी हद्दपारच असते, तडीपारच असते, तर एखाद्या महिलेवर असे प्रसंग आला नसता. तेव्हा यापुढं तर आपल्या मिरजला सुरक्षित ठेवायचं असेल, आज तुम्ही 15-20 दिवसात बघितलं तर बरंच कॅसिनोचं प्रमाण कमी आलेलं आहे, बरेच गैरधंदे कमी आलेले आहेत, लोक एकदम धाडसानं फिरतायत असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की हे असतील किंवा अन्य लोक असतील, राजकीय आश्रय म्हणून त्यांना तडीपार करायचं नाही, हद्दपार करायचं नाही, अशा गोष्टी होऊ नयेत, सगळ्यांवर संयम कारवाई व्हावी अशी माझी विनंती आहे.